शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या मान्यतेसाठी जिल्ह्यातील शेकडो शिक्षक 11 डिसेंबरला हिवाळी अधिवेशनावर धडकणार आहे. शनिवारी झालेल्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखेच्या कार्यकारिणी सभेदरम्यान शिक्षकांनी हा निर्धार केला आहे. 11 डिसेंबरला निघणाऱ्या विराट मोर्चात जिल्ह्यातील हजारो शिक्षक सहभागी होणार आहे. शिक्षकांना शिकवू द्या, विद्यार्थ्यांना शिकू द्या या प्रमुख मागणीसह सर्व कर्मचारी, शिक्षक यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह सततच्या ऑनलाईन माहिती व अन्य अशैक्षणिक कामांमुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण प्रभावित होत आहे. त्यामुळे अशैक्षणिक कामे शिक्षकांकडून काढून घेण्यात यावी. गावात निवासस्थान उपलब्ध करून देईपर्यंत मुख्यालयी निवासाची सक्ती असू नये, घरभाडे भत्ता बंद करू नये, दत्तक शाळा योजना रद्द करावी, जिल्हा परिषद शिक्षकांच्या 7वा वेतन आयोग थकबाकी हप्त्यांचे प्रदान करावे अशा अनेक प्रलंबित मागण्या मांडण्यात येणार आहे. जिल्हा कार्यकारिणी सभेच्या अध्यक्षस्थानी शिक्षक समितीचे राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर, मुख्य मार्गदर्शक जिल्हाध्यक्ष गोकुलदास राऊत, जिल्हा सरचिटणीस संभाजी रेवाडे, जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत निमकर, अजय पवार, तुळशीदास धांडे, मनीष काळे आदींसह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील हजारो शिक्षकांनी या विराट मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष गोकुलदास राऊत यांनी केले आहे.
डिसेंबरला हिवाळी अधिवेशनावर नागपूर येथे मोर्चा आयोजित केलेला आहे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून शिक्षक त्या मोर्चाला उपस्थित राहणार आहे आणि त्याकरता सर्व आमची सुसज्ज अशी तयारी झालेली आहे. यातली महत्त्वाची मागणी आहे जुनी पेन्शन योजना आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आमच्या शाळा टिकाव्या यासाठी आम्हाला काम करू द्या. अनेक प्रकारचे परिपत्रकं काढून अनेक प्रकारचे अशैक्षणिक कामं म्हणजे 14 ते 35 वयाच्या वयोगटाचं जे काही बाहेरील अशिक्षित मंडळी आहे त्यांचं सर्वेक्षण करा. आता हे जर सर्वेक्षण आम्ही करायला लागलो तर आम्ही विद्यार्थ्यांना शिकायचं की नुसतं सर्वेक्षण करायचे? महिन्यात कुठलं ना कुठलं सर्वेक्षण काही ना काही काम चालूच असतं. त्याच्यामुळं आमच्या शाळा बसू नये यासाठी आम्हाला शिकू द्या या मोर्चामधला हा सुद्धा एक महत्त्वाचा उद्देश आहे. मी आवाहन करतो या अमरावती जिल्ह्यामधील सर्व शिक्षक बांधवांना की या मोर्चाला उपस्थित राहावे.
Vidarbha news bureau, Amravati.